कधी असं वाटलं आहे का की तुमच्या आयुष्यातील काही वर्ष अचानक संकटे आणि आव्हानांनी भरलेले असतात, जणू प्रत्येक पावलावर अडथळे येत असतात? आज आपण त्या विशिष्ट ग्रहाबद्दल जाणून घेणार आहोत जो आयुष्य बदलू शकतो. चला तर मग आज बोलूया शनी साडेसातीबद्दल. 7.5 वर्ष चालणारा तो काळ जो तुमच्या आतल्या क्षमतांची कसोटी आहे. तुम्ही पाहत आहात AstroDoot, जिथे भीती नाही, दिशा मिळते. तुमच्या जन्मकुंडलीत चंद्र कुठे आहे तेच तुमची चंद्र राशी, तुमची भावनिक ओळख ठरते. साडेसातीची सुरुवात त्या स्थानापासून होते जिथे शनी एक राशी मागे येऊन उभा राहतो, नंतर तुमच्या चंद्र राशीकडे येतो आणि नंतर एक राशी पुढे निघून जातो. प्रत्येक टप्पा साधारणपणे 2.5 वर्षांचा असतो. पहिला टप्पा तुमची झोप, मन आणि खर्चावरील पटांमध्ये गडबड दिसू लागते. दुसरा टप्पा करिअर, आरोग्य, नातेवाईक संबंध सर्व क्षेत्रात आव्हाने येतात. आणि शेवटचा टप्पा, जर तुम्ही पहिल्या दोन टप्प्यांमध्ये संयम दाखवला असेल तेव्हाच परिस्थिती स्पष्ट होते आणि परिणाम डोळ्यासमोर येतात. तुम्ही आतून मजबूत असाल तर हा काळ तुम्हाला आणखी उंचीवर घेऊन जाऊ शकतो. उदाहरणार्थ, 2014मध्ये नरेंद्र मोदी यांचा पहिला टप्पा सुरू झाला आणि त्या काळात त्यांना भारताचे पंतप्रधान बनण्याची सुवर्ण संधी मिळाली. तसेच अमिताभ बच्चन यांना 1981मध्ये अपघात सहन करावा लागला, पण साडेसातीनंतर त्यांची प्रतिष्ठा दुप्पट झाली. पण जे लोक तयार नसतात त्यांच्यासाठी हा काळ कठीण चढाओढीचा बनतो. काही लोक कर्जाच्या जाळ्यात अडकतात, नात्यात तुटणी येते. म्हणून जाणून घ्यावे की तुम्ही कोणत्या टप्प्यात आहात आणि परत कसे स्विंग मोडमध्ये यायचे. कुंडलीत तपासणे खूप सोपे आहे. जन्माची तारीख, वेळ आणि ठिकाण भरा आणि चंद्रराशी नोंद करा. जर शनी एक राशी मागे आहे तर तो पहिला टप्पा आहे. चंद्रराशीवर आहे तर दुसरा टप्पा चालू आहे. एक राशी पुढे आहे तर तिसरा टप्पा चालू आहे. साडेसाती फक्त दुःख देते का? नव्हे, इतिहास त्याच्या साक्षी आहे. अनेक लोक ज्यांना या काळाने घडवले, काही पडले आणि परत उठून त्या उंचीवर पोहोचले जिथे जगाने त्यांना मानले. ते 7.5 वर्ष अनेकांसाठी आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरले. फरक इतकाच होता, टिकून राहिले. पहिला टप्पा, अचानक वाढलेले खर्च, झोपेत अडथळे, अनपेक्षित प्रवास किंवा स्थलांतर, पाय घुटण्यांमध्ये ताण किंवा जखम होण्याचा धोका. दिनचर्या ठरवा, विश्रांती घ्या, खर्च तपासा, आपत्कालीन निधी तयार ठेवा, स्क्रीन टाईम कमी करा आणि झोप, फिटनेसवर लक्ष द्या. दुसरा टप्पा, शनी जेव्हा चंद्र राशीवर स्थिर होतो तेव्हा भावनिक आणि मानसिक ताण उंचावर पोहोचतो. करिअर मंदावू शकते, आरोग्याची चेतावणी येऊ शकते, नात्यात तडजोडी वाढू शकतात आणि आत्मसंदेह निर्माण होतो. हा तो काळ आहे नाही म्हणण्याचा, वेळ ब्लॉक करण्याचा, मर्यादा ठरवण्याचा, कौशल्ये सुधारण्याचा. दस्तऐवजीकरण करा, हेल्थ चेकअप करा, विश्वासार्ह लोकांशी जुळा आणि खोल काम करा. इथेच तिसरा टप्पा बक्षीस बनतो. तिसरा टप्पा: जेव्हा शनी तुमच्या चंद्र राशीवरून एक राशी पुढे जातो तेव्हा संवाद, वित्त आणि नेटवर्किंगचे महत्त्व वाढते. मागील टप्प्यात शिकलेल्या नियमांचा कंपाऊंड परिणाम येतो. दीर्घकालीन करार, मजबूत नेटवर्क, कर्ज बंद करणे, बचत गुंतवणुकीची व्यवस्थित रचना आणि ठोस दिनचर्या. पण जर बोलण्याची गती अनियंत्रित असेल, लेखे ढिगाणे असतील किंवा बांधिलकी कमी असेल तर नफाही सुटू शकतो. त्यामुळे पळून जाणे नाही, व्यवस्थित वेग वाढवा.
आयुष्य बदलणारी उपाययोजना. नीलम धारण करा, पण फक्त पात्र आणि जाणकार ज्योतिषाच्या सल्ल्याने. शनिवारी गंगाजलात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचे अभिषेक करा. हनुमान चालिसा नियमित वाचा. गरज भासल्यास सुंदरकांड ऐका. हे उपाय केवळ धार्मिक विधी नाहीत, तर मानसिक बूस्टर आहेत, जे तुमचे मन संतुलित ठेवतात. तर मित्रांनो, शनी साडेसाती हा कोणताही काल्पनिक भयाचा भास नाही, तर तुमच्या आतल्या क्षमतांची कसोटी आहे. योग्य माहिती, योग्य उपाय आणि अविचल श्रद्धेने तुम्ही या काळाला तुमच्या बाजूने करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. घंटीच्या चिन्हावर क्लिक करून प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन घ्या. पुढच्या व्हिडिओपर्यंत चालत रहा, शिकत रहा आणि तेजस्वी बना.